shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 30 मार्च, वार रविवार आणि या दिवशी आलेला आहे गुडिपाडवा. गुडिपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. या गुढीपाडव्यापासून मराठी नववर्षाची सुरुवात होते. या गुढीपाडव्यालाच ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुडिपाडवा हा साजरा केला जातो. गुडिपाडवा हा 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त मानला जातो आणि म्हणून या दिवशी सोने चांदी खरेदी केली जाते. परंतु सोन्या चांदीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत, त्यामुळे आपल्या सर्वसामान्य लोकांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणून या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्यापेक्षा या दिवशी आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी घरात या ठिकाणी ठेवा मूठभर धने. घरात इतका पैसा येईल की पुढील 7 पिढ्या पैशांवर राज कराल. घरातील दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी वास करेल. पतीची मुलांची भरभरून प्रगती होईल. तर असा हा धन्यांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. गुढीपाडव्याचा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. उपाय करण्यासाठी आपल्याला जे धने लागणार आहे तर ते उद्याच्याच दिवशी खरेदी करायचे आहेत. जरी तुमच्या घरामध्ये अगोदर धने असेल तर ते उपाय करण्यासाठी घ्यायचे नाहीत. पहा, या दिवशी सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू घरामध्ये खरेदी करून आणल्या जातात, जसे की धने, हळद, त्याचबरोबर देवघरासंबंधित काही वस्तू असतील तर त्या वस्तू, चण्याची डाळ, ह्या ज्या काही वस्तू आहेत तर ह्या लक्ष्मीकारक मानल्या जातात आणि म्हणून या दिवशी सोने चांदी खरेदी करणं शक्य झालं नाही तर यासारख्या वस्तू खरेदी केल्या जातात.
कारण हा जो दिवस आहे तर हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो, म्हणून याच शुभ मुहूर्तावरती तुम्हाला उपाय करण्यासाठी धने खरेदी करायचे आहेत. अगदी तुम्ही 5 किंवा 10 रुपयांची ही धने आणले तरीसुद्धा चालेल. उद्या हा उपाय जो आहे तर तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. जर आपल्या पतीची प्रगती होत नाही, पती एखादा उद्योग व्यवसाय करत आहे किंवा नोकरी करत आहे परंतु नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही, पतीची कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही, कोणतीच गोष्ट त्याच्या मनासारखी घडत नसेल तर पतीची उत्तम प्रगती होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घरात मुलं असेल, सतत हट्टीपणा करत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, त्यांना अभ्यासामध्ये नोकरीमध्ये हवं तसं यश मिळत नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. तसेच एक दिवा हा आपल्या घरातील तुळशीपाशी लावायचा आहे. यानंतर एक दिवा हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय घरातील कर्त्या पुरुषाने करावा, म्हणजे जो आपल्या घरामध्ये धन कमावून आणतो, आपल्या घरामध्ये पैसा धन घेऊन येतो, तर त्याच व्यक्तीने हा उपाय करायचा असतो. परंतु त्या व्यक्तीला हा उपाय करणं शक्य झालं नाही तर घरातल्या लक्ष्मीने हा उपाय करावा. घरातली स्त्री ही लक्ष्मीच असते आणि म्हणून तिने हा उपाय केला तरीसुद्धा चालतो. आता सर्वप्रथम या दिवशी आपण जे धने खरेदी करणार आहे तर ते एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. वाटी घेताना प्लास्टिकची घेऊ नका, स्टीलची किंवा तुमच्याकडे तांब्याची असेल तर ती वाटी तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला हे धने घ्यायचे आहेत. सर्वप्रथम हे धने आपल्या देवघरासमोर ठेवायचे आहेत. धन्यांवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. यानंतर ही धन्यांची वाटी जी आहे तर ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि 1 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. श्रीसुक्तमचं पठण करताना फलश्रुती सहित त्याचं पठण करायचं आहे. यानंतर ही धने अभिमंत्रित होतात. यानंतर काय करायचं, एक आसन घ्यायचं आहे. आसन हे आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, तर त्या व्यक्तीला त्या आसनावरती बसवायचं आहे. बसवताना फक्त त्यांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला तोंड करून बसवू शकतात.
यानंतर काय करायचं आहे, जर आपला पती घरामध्ये कर्ता पुरुष असेल, तो घरामध्ये धन कमवून आणत असेल तर त्याला बसवायचं आहे. पत्नीने त्या वाटीमधले मूठभर धने हातात घ्यायचे आहेत आणि आपल्या पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत. यानंतर दुसरी वाटी घ्यायची आहेत आणि हे ववाळून घेतलेले धने दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर काय करायचं, एक लाल रंगाचा तुम्हाला कागद घ्यायचा आहे. त्या लाल रंगाच्या कागदामध्ये तुम्हाला 5 किंवा 11 किंवा 7 अशी धने जी आहेत तर ती त्या लाल कागदामध्ये ठेवायची आहेत. जी आपण पतीवरून उतरवून घेतलेली आहे तीच धने तुम्हाला त्या लाल कागदामध्ये ठेवायची आहेत आणि त्याची एक पुडी तयार करून ती नेहमी आपल्या पतीच्या पर्समध्ये ठेवायची आहेत. जेव्हा अशी धने आपल्या पतीच्या पर्समध्ये असते तेव्हा आपल्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. पतीची दिवसेंदिवस प्रगती जी आहे तर ती होत असते. त्याच्यावर कुठलेही संकट अडचणी हे येत नाही आणि लक्ष्मी नेहमी त्या व्यक्तीवरती प्रसन्न राहते. तसेच आपल्या घरातील मुलं जी आहेत तर तीसुद्धा धनासारखीच मानली जातात, कारण आपल्या घरामध्ये आपण जे काही कष्ट मेहनत करत असतो तर ती आपल्या मुलांसाठीच करत असतो. मुलांची उत्तम प्रगती व्हावी, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं, त्यांच्यावर कुठलेही संकट अडचणी येऊ नये यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो. आणि म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला जे वाटीमध्ये आपण धने घेतलेले आहे तर त्यातील मूठभर धने तुम्हाला घ्यायचे आहेत आणि आपल्या मुलांवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत. तुमच्या पतीवरून जे धने तुम्ही उतरवले आहेत तर ते तसेच साईडला ठेवायचे आहेत. पहिल्या वाटीमध्ये आपण जे धने घेतले होते तर त्यातील नवीन धने तुम्हाला घ्यायचे आहेत आणि मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. यामुळे मुलांचे सर्व दोष अडचणी नष्ट होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. यानंतर काय करायचं, ही सगळी धने जी आहेत तर ती तुम्हाला एकत्र वाटीमध्ये करायची आहेत आणि त्यातील थोडेसे धने हे काढून तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायचे आहेत आणि बाकीचे धने हे तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. तसेच जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे तुम्ही एका लाल कपड्यामध्ये थोडेसे धने बांधून हे ठेवू शकता. यामुळे उद्योग व्यवसाय हा चांगला चालत असतो. तसेच काही धने हे तुम्ही एका पुडीमध्ये बांधून तुमच्या तांदळाच्या डब्यात देखील ठेवू शकता. तांदूळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. तांदळाशिवाय कुठलं शुभकार्य पूर्ण होत नाही. या दिवशी जेव्हा आपण धने तांदळाच्या डब्यात ठेवतो तेव्हा त्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तर हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.